नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कांद्याची चटणी म्हणजेच कांद्याची सुकी भाजी. घरात भाजीला काही नसेल तेव्हा मग समजा फक्त कांदाच असेल तर मग कांद्यापासून आपण सुकी भाजी करू शकतो. तर त्यासाठी मी इथं काय काय साहित्य घेतलं आहे, तर कट करून कांदे घेतले, तर एक सात आठ कांदे होते मोठे मोठे, आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये ना लाल तिखट, हळद, मीठ, जिरी, मोहरी आणि आपलं कढईत तेल घेतले. आपले मोजक्या साहित्यात बिना पाण्याची ही भाजी होती झटपट. कांदा कट करायचा आणि तेलात टाकायचा फक्त. तर मग चला मग बघूया आपण कशी करायची ती. तर आपलं कढईत तेल गरम झालेलं आहे. तर आता ह्या तेलात ना मी सुरुवातीला आपली मोहरी टाकते. आपली मोहरी तडतडली की जिरे टाकू. आपले जिरे फुलले की आपण त्यात आपला हा कांदा टाकू, कट कट केलेला कांदा टाकू. मी गॅस कमी करते. हे चांगलं हलवू आपण तेलात. आता आपण कांदा चांगलं तेल लागलेलं लागलं की नंतर आपण ह्याच्यात ना मीठ टाकू. आणि मीठ ना आधीच टाकलं आपला कांदा लवकर भाजतो आणि चांगला भाजतो. आणि फुल गॅसवर ना आता हा कांदा आपण परतायचा असा एक लाल थोडासा लालसर कलर त्याला येऊस तर हा कांदा असाच परतायचा आपण आणि नंतर राहिलेले सामान टाकायचे. तर मैत्रिणी, आपला कांदा ना लालसर झालाय. मला एकूण फुल गॅसवर चौदा मिनटं लागले एवढा कांदा परतायला. कांद्याचा असा कलर झाला की आपला गॅस कमी करायचा. आता याच्यातच ना मी आपलं लाल तिखट, हळद आणि शेंगदाण्याचं कूट टाकते आणि मिक्स करते. तर आपली कांद्याची चटणी तयार झाली. मी गॅस बंद करते आता. तर आपली कांद्याची चटणी तयार झाली मैत्रिणींनो. कमी वेळेत आणि एकदम सोपी, कमी साहित्यात, घरात भाजीला काही नसेल तर उन्हाळ्या दिवसात तुम्ही करू शकता. ही ज्वारीच्या गरम गरम भाकरीबरोबर खूप छान लागते. जर तुम्हाला ही माझी कांद्याची चटणी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जा सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.